युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेला बेळगाव, सोलापूर, भिमनगरची विजयी सलामी. कोल्हापूर, मिरज आणि आहिल्यानगर संघ पराभूत. रोमांचक सामन्यांनी रंगली पहिली फेरी. जयेश सांबरेकरची हॅटट्रिक, रोहित जाधव, रोहित कलकोटी ठरले सामनावीर.
गडहिंग्लज येथे युनायटेड करंडक निमंत्रित अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेला उत्साहात सुरुवात झाली. स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी बेळगावचा भारत FC, सोलापूरचा SSSI academy आणि स्थानिक संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लबने प्रतिस्पर्ध्यांवर मात करत विजयी सलामी दिली. कोल्हापूरचा सम्राटनगर, मिरजेचा मंगळवार पेठ आणि अहिल्यानगरचा शिवाजीयन्स संघ पराभूत झाल्याने स्पर्धेच्या पुढील फेरीतून बाहेर पडले. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीने MR हायस्कूलच्या मैदानावर सुरू झालेल्या या लोकवर्गणीतील स्पर्धेचे हे 20वे वर्ष आहे. उद्घाटन प्रसंगी गोकुळचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांनी फुटबॉलला किक मारून स्पर्धेचा शुभारंभ केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केदारी रेडेकर संस्था समूहाच्या अध्यक्षा अंजना रेडेकर होत्या. यावेळी राजन पेडणेकर, संजय खोत, शशिकांत खोत, डॉक्टर युवराज पाटोळे, कौसर मुल्लानी, संतोष पाटील, दीपक कुराडे, विनोद बिलावर, संभाजी शिवारे, मल्लिकार्जुन बेल्लद, जगदीश पट्टणशेट्टी, प्रशांत दड्डीकर, मनीष कोले यांच्यासह खेळाडू आणि प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूरच्या SSSI अकॅदमीने सम्राटनगर कोल्हापूरला 2-1 अशा फरकाने पराभूत केलं. रोहित कलकोटी 22वे मिनिट आणि आदित्य साळवे 26वे मिनिट यांच्या गोलामुळे सोलापूरने आघाडी घेतली. कोल्हापूरच्या रोहित कुर्णेने शेवटच्या टप्प्यात गोल करत सामना रंगतदार केला, मात्र पराभव टळू शकला नाही. संयुक्त भीमनगर क्लबने मिरज संघाला 3-0 अशा फरकाने पराभूत करत दमदार आगेकूच केली. भीमनगरच्या रोहित जाधवने 2 गोल तर राहुल पाटीलने 1 गोल करत संघाचा विजय निश्चित केला. सर्वाधिक रोमांचक सामना बेळगावचा भारत FC आणि अहिल्यानगरच्या शिवाजीयन्स संघात रंगला. बेळगावच्या जयेश सांबरेकरने हॅट्रिक ठोकत संघाला 3-2 असा विजय मिळवून दिला. अहिल्यानगरच्या मयूर गोरखा आणि नवाज शेख यांनी प्रत्येकी 1 गोल करत जोरदार झुंज दिली. सामन्यात दोन्ही संघातील प्रत्येकी एका खेळाडूला धोकादायक खेळाबद्दल लाल कार्ड दाखवण्यात आलं. दिवसभरातील तिन्ही सामन्यामध्ये प्रेक्षकांकडून भरघोस दाद मिळाली. विशेषतः बेळगावच्या जयेश सांबरेकरच्या हॅट्रिकला आणि भीमनगरच्या रोहित जाधवच्या उत्कृष्ट खेळीला उपस्थित शौकीनांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. रोहित कलकोटी, जयेश सांबरेकर आणि रोहित जाधव यांनी सामनावीर तर ओबिल मोबी, रोहित कुर्णे आणि मयूर गोरखा यांना लढवय्या म्हणून क्रीडा साहित्य देऊन गौरवण्यात आलं. भर पावसातही रंगलेल्या या तिन्ही सामन्यांनी स्पर्धेच्या प्रारंभालाच चुरशीचा रंग चढवत युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेला दमदार सुरुवात मिळवून दिली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.